माढा मतदारसंघाचा आजवरचा आढावा आपण पाहिला तर यामध्ये माढा मतदारसंघामध्ये 1962 साली काशीनाथ बाबू अवसरे हे विजयी झाले होते. त्यांना तब्बल 16,659 मतं पडलेली होती. तर त्यानंतर 1967 साली माढा मतदारसंघातून संपतराव मारुती पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 28,948 इतकी मतं प्राप्त होती. त्यानंतर 1972मध्ये 29,233 मतांनी विठ्ठलराव शिंदे हे विजयी झाले. तर 1978मध्ये 25,076 मतं प्राप्त करून कृष्णराव कोंडीबा परबत हे विजयी झाले. 1980मध्ये तब्बल 29,698 इतकी मतं प्राप्त करत धनाजीराव गणपत साठे हे विजयी झाले. त्यानंतर 1985मध्ये तब्बल 38,760 मतं प्राप्त करत पांडुरंग गणपत पाटील हे विजयी झाले. तर त्यानंतर 1990मध्ये माढा मतदारसंघातून 33,510 मतं प्राप्त करत पुनश्च पांडुरंग गणपत पाटील हे विजयी झाले. तर 1995मध्ये 48,896 मतं प्राप्त करत बबनराव विठ्ठलराव शिंदे हे विजयी झाले. 1999ला पुनश्च बबनराव विठ्ठलराव शिंदे हे विजयी झाले. 59,997 मतं त्यांनी प्राप्त केली होती. त्यानंतर 2004, 2009, 2014, 2019 ते आजतागायत आमदार बबनराव विठ्ठलराव शिंदे हेच आपलं आधिपत्य गाजवत आहेत. मात्र आता येऊ घातलेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये मात्र बबनराव विठ्ठलराव शिंदे हे उभे राहणार की त्यांच्या पुत्राला आता संधी मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरतंय. आता माढेकरांचा कौल हा त्यांच्या पुत्राच्या बाजूनी असेल का की पुन्हा एकदा आमदार शिंदेच मैदानात उतरतील याविषयी तर्कवितर्क लावले जात आहेत.